नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लेकच हवी असं ते सांगून गेले. जसं ते म्हणाले तशीच लेक झाली. त्यांची खूप इच्छा होती की मुलगीच व्हावी. ते एवढे पण म्हणायचे की मुलगी झाली तर त्याच्या गालावरची खळी आणि तिचे डोळे तुझ्यासारखे असावे आणि रंगाने आणि नाकाने माझ्यासारखे असावे. हे शब्द आहेत पुसेसावळीच्या दंगलीमध्ये मृत पावलेल्या निष्पाप बापाचे. त्यांची फार इच्छा होती मुलगीच व्हावी. रंगाने नाकाने ती माझ्यासारखीच असली तरी गालावरची खळी मात्र आणि डोळे हे तुझे असावेत असं ते सारखं बोलायचे. झालेही तसेच. रविवारी तिचा जन्म झाला. पती आमच्यातून निघून गेले, मात्र तिच्या रूपाने ते माझ्या आयुष्यात पुन्हा आले. आयशा असं सांगत होती. आपल्या एका दिवसाच्या लेकीची कहाणी हे पुढं सांगत होती. खटाव तालुक्यातील पुसेसावळी दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री झालेल्या हल्ल्यात नुरुल हसन लियाकत शिकलकर वय तीस या अभियंता युवकाचा नाहक बळी केला होता. ही दंगल उसळली तेव्हा नुरुल हसनची पत्नी आयशा पाच महिन्याची गर्भवती होती. दंगलीच्या आदल्या दिवशीच पती पत्नी सोनोग्राफी करून आले होते. परतीच्या प्रवासात दोघांनीही बाळाविषयी एकमेकांची मते जाणून घेतली होती. मुलगा व्हावा असं आयशाला वाटायचं तर नुरुल हसनला मुलीच्या प्रेमाची आस होती. दंगलीच्या आदल्या दिवशीच त्याने आपल्या बाळाविषयीची स्वप्न रंगवली होती. मात्र नीतीच्या मनात हे वेगळंच होतं. बाळाचा जन्म होण्यापूर्वीच नीतीने बाळाच्या डोक्यावरचे पित्याचे छत्र हिरावून घेतले. दंगलीत नुरुल हसनचा नाहक जीव गेला. त्यानंतर चार महिन्यांनी आयशाची कराडच्या खाजगी रुग्णालयात प्रसूती झाली. तिने गोंडस मुलीला जन्म दिला. आता लेकीच्या रूपाने पती नुरुल हसन पुन्हा आमच्या कुटुंबात आलेत अशी आयशाची भावना आहे. म्हणूनच तिने आयशा आणि नुरुल हसन या दोन्ही नावातून लेकीचं नाव अशनूर असं ठेवलंय. जन्म झाल्यानंतर बाळाचं रडणं स्वाभाविक असतं. सिझेरन पद्धतीने रविवारी जन्मलेली अशनूर अन्य बाळासारखी रडलीच नाही. जन्म झाल्यापासून तिने तिच्या चैतन्यमय हालचालींना अवघ्या घरात नवी ऊर्जा प्रदान केली आहे. नुरुल हसनच्या जाण्यानं आयुष्यात निर्माण झालेली पोकळी या चिमुकलीने अवघ्या दोन दिवसात भरून काढली आहे.